आजच्यापासून ना मनामध्ये एक ठाम विचार केलेला होता, ते म्हणजे चहा सकाळचा पूर्ण बंद करायचा. आता किती दिवस बंद होतो माहीत नाही आहे. तर सगळी कामं आवरली सकाळची. त्याच्यानंतर आंघोळ केल्यावर अगोदर ड्रायफ्रुट्स खाऊन घेतले आणि मग देवपूजा करायला घेतलेली. देवपूजा वगैरे झाल्यानंतर ना आज नाश्त्यामध्ये तांदळाच्या पिठाचा उत्तप्पा बनवलेला होता आणि तनिषला त्याच्यावरती ना चीज टाकून खायचं होतं. तर आम्ही दोघांनी नाश्ता वगैरे केला. त्याच्यानंतर ना कपड्याचं स्टँड तुटलेलं होतं, त्याला दोरी बांधायची होती. तर इथं तनिषचे पप्पा दोरी वगैरे बांधत होते. ॲलोवेरा इतका मोठा झाला ना, त्याला मला रोज मी कापायचं म्हणतो, पण ते कापायचं लक्षातच राहत नाही. झाडं पण पावसामुळे ना एकदम हिरवी अशी झालेली होती. कपड्याचं स्टँड जोडून घेतलं आणि दोन तीन दिवस झाले ना कपडे घरामध्ये दोरी बांधून लटकवत पडलेले होते, त्यामुळे म्हणलं त्यांना अगोदर स्टँड जोडून घ्या. स्टँड जोडून घेतलं. त्याच्यानंतर ना इथं स्वयंपाक आमच्या दोघांचाच होता, तर छोलेची भाजी आणि पुरी बनवायची होती. तर अगोदर छोलेची भाजी बनवून घेतली. त्याच्यानंतर पुरी बनवल्यावर आम्ही दोघांनी जेवण वगैरे केलं. तर कसा वाटला minivlog? आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.